ती त्यांचा विषय. पण आमचा विषय काय, त्यांनी जरी आम्ही लय दिवस झालं तुमच्या म्हणण्यानुसार घोषणा केली उपोषणाची, आमच्यासाठी हे महत्त्वाचं आहे, आम्हाला कोण शत्रू मानतंय, आमच्या अन्नात कोणचा सरकारचा मंत्री किंवा मुख्यमंत्री विष घालायला निघालाय, हे आम्हाला चित्र क्लिअर होणं गरजेचं आहे. जसं एखाद्या घटनेचा तपास करतो आपण आणि तपासांती लक्षात येतं मग की हा दोषी आहे, तसं या उपोषणाच्या माध्यमातून आम्हाला आमचा खरा मारेकरी कोण, आमच्या लेकरांचा खरा वाटोळा करणारा कोण, कुणाच्या मनात माझ्या गोरगरीब जातीविषयी आकर्ष आहे, द्वेष आहे, द्वेषानं त्यांच्या विचारात विष पेरलेलं आहे, ते आम्हाला याच्यातून उघडं पाडायचं आहे किंवा समाज उघड्या डोळ्यानं बघणार आहे की आपण जर यांना सत्ता दिली तर हे आपल्याला आरक्षण किंवा आपल्या ज्या 8-9 मागण्या आहेत त्या मान्य करतात का नाही. या उपोषणातून आम्हाला ते सिद्ध करायचं आहे. त्यांनी इथून मागच दखल घ्यावी का न घ्यावी हा त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी नाही घेतली तरी आम्हाला गरज नाही. आम्हाला फक्त एकच करायचं की जे आमच्या मतावर ते मोठे होते ते आमचे लेकरं मोठं करायसाठी पुढं येतात का नाही. उद्देश क्लिअर सांगितला मी.
17-18 महिने झालं तुम्ही उपोषण करताय, समाज सुद्धा तुमच्यासोबत एकी झालेला आहे. काय वाटतंय 17-18 महिन्यामध्ये या लढ्यामध्ये तुमच्या?
हाती तर लागलंय नाही असं नाही म्हणता येणार. काल परवाचंच उदाहरण आहे, EWचे काही विद्यार्थ्यांचा प्रश्न होता, मला वाटतं तो सुद्धा काल परवाच मार्गी निघाला आहे. याच्या आधीचं एक सांगतो, ज्यावेळेस आपण कुणबी, SEBC आणि EWS यांच्यासाठी 6 महिन्याची मुदत वाढवून घेतली होती, त्यामध्ये मराठ्यांपेक्षा जास्त OBCचे लेकरं लागले होते, जातीवादी नाहीत आम्ही. दुसरं, मुलींना मोफत शिक्षण मिळालं, त्याची अंमलबजावणी नाही केली वाटतं, आता कळालंय, आता करतील या उपोषणात असं वाटतंय. ECBCचं आरक्षण आम्हाला मान्य नाही, ते टिकणार नाही, पण तेही विद्यार्थ्यांना मिळाले. आणि 57 लाख नोंदी म्हणजे 2-2.5 करोड मराठे आत्तापर्यंत आरक्षणात गेले आत्तापर्यंत. हे कधीच होणार नव्हतं, कधीच, हे कधीच होणार नव्हतं. एका गावात 2 तरी पोरं आता सध्या लागायला लागले आत्ताची पोझिशन. कोणी MBBSला, BHMSला, कोणी इंजिनिअरिंगला लागतंय, कोणी पोलीसमध्ये चाललंय, कोणी आरोग्य विभागात चाललंय, कोणी कृषी विभागात चाललंय. वेगळ्या वेगळ्या नोकऱ्याला आमचे पोरं गावातून एक तरी सध्या लागायला लागले. आणखीन 5 वर्षानं हे प्रचंड याचं मोठं रूप दिसणार आहे की पोरं मोठे झालेले, श्रीमंत झालेले, आपलं घराणं उचललेलं, हे 4-5 वर्षाच्या नंतर हे आणखीन उघडं पडणार आहे. म्हणजे जास्त याला काय म्हणू त्याला, हां, त्याला जास्त ही होईल. सध्या सुरुवात आहे, कारण काय म्हणतात ना, तूप खाल्लं की रूप येत नाही, तसं थोडं टप्प्याटप्प्यानं ते येत राहणार आहे. त्यामुळे फायदे झाले नाही असं नाही म्हणता येणार, कारण शिंदे साहेबांनी ते एकाचा कच नोंदी शोधिल्या, खरं आहे ते बाहेर आणलं, लोकांनी दाबून ठेवलं होतं त्यांनी बाहेर आणलं, पण त्यांनी बी काय असं तसं दिलं नाही, आम्हाला झुंजावं लागलं. त्यांनी काय मागितलं आणि लगेच दिलं असं बी नाही, पण केलं ज्यांनी त्याला केलंच म्हणलं पाहिजे. म्हणून आता मिळालंय, आता ही लढाई राहिलेलं मिळवण्यासाठी आमचं हैदराबादचे गॅजेट राहिले, सगळे सोयरीची अंमलबजावणी राहिली, ती मात्र तातडीने करावी, त्यासाठी हे उपोषण आहे. आणि आम्हाला लक्षात येऊन जाईल आमचा मारेकरी कोण.
वडेट्टीवार असं म्हणाले तर जरांगे यांच्या आंदोलनाला दडपशाही वारंवार आंदोलन अर्धवट सोडणे चुकीचं आहे. कुठेतरी.